हाय फ्रेंड्स, मी Jyoti Nanaware तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनेलवर खूप खूप स्वागत करते. तर आत्ता 5 वाजून गेलेत, म्हणजे 5:30 झाले असतील. आणि काल आपण व्हेज पुलाव बनवला होता, मग त्यासाठी लागणारं साहित्य आणलं होतं. मग ते शिल्लक आहे, गाजर आणि ते पोरी तर नाही खात असे कोरडं, मग म्हटलं चला पावभाजी बनवूया. आणि माही म्हटली आमच्या शाळेत ट्रिपला गेली होती त्यावेळेस पावभाजी दिली होती खायला, मी खाल्ली म्हटली, त्यामुळं बनव. मग आता मला पण बघायची ती किती खाऊन देवाला होती. मला म्हणली मी लय खाणार आहे, मला बनव. मग चला आपण बनवूया. तर बघा मी काय काय साहित्य घेतले तुम्हाला दाखवते. तर हे बघा, छोट्या कुकरमध्ये मी फ्लॉवर, बटाटा, वाटाणा, गाजर आणि मिरची, शिमला मिरची हे सगळं आत्ताच उकडून घेतलं आहे. आणि कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो चिरून घेतला आहे आणि यात एक हिरवी मिरची, लसूण, आलं, थोडंसं पुदिना टाकून मस्त वाटून घेतलं आहे. थोडंसं मोठं मोठंच आहे. आता हे भाज्या मी सगळ्या मॅश करून घेते. याची वाफ येते त्यामुळं ते कॅमेरा होते. आता मस्तपैकी हे बारीक करून घेते मी, त्यानंतर दाखवते. हे पहा, मस्तपैकी मी भाजी आपली चांगलं मॅश करून घेतली आहे. तर कढईमध्ये आता मी तेल टाकून घेतले आणि थोडंसं तूप टाकलं आहे, कारण आता बटर नाही आहे आणि बटर आणायला खूप गावात जावं लागतं आणि घरी कोणच नाही आहे जाण्यासाठी. आता आहे त्या साहित्यात बनवायची. आता मी यात कांदा टाकून घेते. आता कांदा टाकून घेतला, मस्त कांदा आपण परतून घेऊया. कोण कोण कांद्याची टोमॅटोची पेस्ट पण करून टाकतं, पण मला नाही आवडत, त्याचा जो वेगळाच वास येतो मग, त्यामुळं मी असं टाकते. आणि येताना येतील बटर घेऊन, मग खाताना टाकता येईल, कारण परत यायला उशीर होतो 8-9 वाजतात. तिथून पुढं मग बनवायचे कधी, ह्या दोघी कधी जेवणार, त्यामुळे म्हटलं मग मस्त मी कांदा परतून घेते. आता आपण यामध्ये जे वाटण केलं होतं ते टाकूया, आलं लसूण मस्तपैकी परतून घेतलं आता, म्हणजे आल्याचा लसणाचा कच्चापणा जाईपर्यंत. तर टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण चांगला आपला मॅश होईपर्यंत परतून घेऊया. चांगला बारीक त्याचं हे झालं पाहिजे, प्युरी तयार होईपर्यंत. तर थोडासा गरम मसाला टाकून घेऊया आणि पावभाजी मसाला.
पावभाजीला हळद नाही टाकायची कधी. हो, मस्त मिक्स करून घेऊया. आता ह्या दोघी तिखट खात नाही, त्यामुळं आता मिरची पावडर थोडी टाकायला लागेल, नंतर मग बाकीचे नंतर. मस्त परतून झाले बघा. टोमॅटो पण आपला मस्त मॅश झाला आहे. आता आपण त्यामध्ये भाजी टाकून घेऊया. असं छान चांगलं मिक्स करून घेऊया आधी. आता मिरची पावडर टाकलेली नाही आहे अजून, त्यामुळं रंग नाही आहे त्याला. लाल रंग कसा येणार मिरची पावडर नाही टाकली तर. पण ते दोघे तिखट खात नाही, त्यांना यातली थोडी मिठाची आधी काढावी लागेल. आणि मिठाची म्हणजे थोडं नॉर्मल टाकले, नंतर मग मिरची पावडर टाकून घेते. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आधी टाकलं होतं मी भाजी उकडताना, त्यामुळे आता थोडंसं टाकलं. तर त्याला थोडं वेळ शिजवून घेते. नंतर मग झाले की कोथिंबीर मस्तपैकी टाकून आपली पावभाजी बनवून तयार झालेली आहे मस्तपैकी भाजी. आणि आता बाकीचं नंतर पाव आणायला तर उशीर लागन, त्यात बटर टाकायला ते. आता माहीला म्हणली होती खायची, तर आता चपातीसोबत चारून बघते आवडते का. माही चला करा बघा, चपातीसोबत भाजी खाती. कसं लागतंय?
छान छान.
हां.
छान छान.
खरं का?
हा.
तू खोटं नाही ना बोलत?
नाही.
कसं आहे?
छान छान.
आवडलं ना तुला?
हा.
आता परत बनवायची आपण पुढच्या रविवारी.
नाही. हा.
नीट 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 जेवायचं असं तसं जेवतो का आपण? चला मग बाय बाय. आमची पावभाजी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तशी प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तुम्ही कशी करता मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.